निवडणुकीमध्ये सातारा विकास आघाडीचा अजेंडा कशा पद्धतीने असणार आहे निवडणुकीचा?
घन प्रश्न आहे.
घन घन काय नसतं, घन काय प्रश्नच आहे. बघू आता सगळ्यांनी एकत्र बसून करावं अशी माझी मनोकामना आहे.
महाराज साहेब, आघाडी का पक्षचिन्ह?
नाही, आता ते बघू ना आता, कारण शेवटी कसं आहे, हा निर्णय काय मी एकटा घेणार नाही. मला एकच वाटतं की राजकारण स्थानिक लेवलला कुठं आणून नाही. मी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही. मी बघितलं तर फक्त समाजकारण बघितलं आजपर्यंत आणि त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांची सेवा कशी होईल याच्यावर मी भर दिला. राजकारण जर करायचं असतं तर आज जे आज कोणी पण असू दे, राजकारण करायचं त्याला काय अक्कल लागत नाही. याला याला बाजूला कर, त्याला बाजूला बाजूला सारण्याचं मला कोणाच कोणालाही बाजूला सारण्याचा माझा कधी मानस नाही, नसणार आणि कधी नव्हता सुद्धा.
महाराज साहेब, लोकसभेला मनोमिलन झाले, विधानसभेला मनोमिलन झाले, तेच मनोमिलन आम्हाला नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये पाहायला मिळेल.
नाही नाही, का नाही मला सांगा. आता शेवटी कसं आहे, माझं तर मन स्व हे आता शिवेंद्रराजे म्हणा, आता शिवेंद्रराजेच आहे, त्यांनी त्याच्यावरती निर्णय घ्यावा. तर अजून काय बोलणार मी?
महाराज साहेब, कधी चर्चा करणार, कधी बसणार चर्चा?
आता ते बिझी आहेत, मिनिस्टर मिनिस्टर.
महाराज साहेब.